सावंतवाडी नगर परिषदेसाठी अखेर शिवसेनेच्या माध्यमातून स्थानिक आमदार दीपक केसरकर हे आपला होम पिचवर उतरलेले आहेत. आज नगराध्यक्षपदाचा उमेदवार भरण्यासह सर्व जे नगरसेवक पदाचे इच्छुक जे उमेदवार आहेत त्यांचा उमेदवारी अर्ज भरणार आहेत. आपल्यासोबत माजी मंत्री आमदार दीपक भाई आहेत. भाई, अखेर तुम्ही होम पिचवर उतरलेला आहात. शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवारासह इतरही नगरसेवक पदाचे जे उमेदवार आहेत त्यांचे आज नामनिर्देशन पत्र जे आहे ते दाखल करताय, काय सांगाल?
अ, निश्चितपणे सावंतवाडी नगरपालिका ही अ, शंभर वर्षापेक्षा अधिक परंपरा असलेली नगरपालिका आहे आणि ती नेहमीच प्रगतिशील नगरपालिका म्हणून महाराष्ट्रामध्ये ओळखली जाते. आज आम्ही अतिशय सुशिक्षित अशा ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर यांना उमेदवारी दिलेली आहे आणि त्या सुशिक्षित आहेत. सर्वसामान्य लोकांना त्यांच्यापर्यंत सहजपणे पोचता येईल अशा त्या उमेदवार आहेत.
निश्चितच शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब आपल्यासोबत आहेत. परब साहेब, काय सांगाल, काय विश्वास व्यक्त कराल? वीसच्या वीस नगरसेवक पदाचे उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आज अर्ज भरतोय.
आज सावंतवाडी शहरामध्ये दीपकभाईंची ताकद आहे. दीपकभाई साहेब दीपकभाईंनी विकास कामं केलेली आहेत आणि ह्या विकास कामांच्या जोरावर वीसच्या वीस नगरसेवक नगराध्यक्ष आमचा निश्चितपणे निवडून येईल.
तुम्ही स्वतः प्रभाग क्रमांक सात मध्ये राहताय, तुमच्या विरोधात खूप मोठी खेळी पण रचली जाते असं समजतं, काय विश्वास व्यक्त कराल या दिवशी?
दीपकभाई माझ्याबरोबर आहेत, त्याच्यामुळे मला खेळीचा काय फरक पडणार नाही.
निश्चित शहर प्रमुख बाबू कुडतरकर उर्फ खेमराज कुडतरकर आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, काय विश्वास व्यक्त कराल? तुम्ही सुद्धा पुन्हा एकदा या रिंगणात उतरताय.
नक्कीच सांगतो, दीपकभाईंच्या नेतृत्वाखाली आम्ही आज प- हे निवडणूक, नगरपालिका निवडणूक लढवत आहोत आणि नक्कीच मला विश्वास आहे की वीसच्या वीस नगरसेवक आणि आमचा नगराध्यक्ष निवडून याची मला पूर्ण खात्री आहे.
पोटनिवडणुकीत आम्ही बघितलं होतं तुमच्या विरुद्ध संजू परब होते, तुमच्या दोघांमध्ये लढत झाली. आज दीपक केसरकर यांच्यासोबत तुम्ही दोघे जण आहात, काय विश्वास व्यक्त करताय?
नक्कीच सांगतो, एक दीपकभाईंची ताकद आणि संजू परब जिल्हा यांची ताकद मिळून आम्ही आता ते सगळे एकत्र आल्यामुळे आमचा विजय निश्चित मानला जातो आहे.
निश्चितच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शिवसेनेचे ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर मॅडम आहेत. काय विश्वास व्यक्त कराल मॅडम या निमित्ताने?
विजय हा आमचा होणारच आहे, कारण आजपर्यंत आपण बघितलं तर माननीय माजी शालेय शिक्षण मंत्री आणि आपले आमदार दीपकभाई केसरकर यांनी जो सावंतवाडी शहराचा विकास केला आणि जो बहुसंख्य असा विकास निधी आणलेला आहे त्याच्या जोरावर शिवसेनेचा हा विजय होणारच आहे असं मी सांगेन.
निश्चितच आपण पाहतोय तर शिवसेनेच्या माध्यमातून जो जनसमुदाय आहे, जे कार्यकर्ते आहेत ते रॅलीच्या माध्यमातून निघालेले आहेत सावंतवाडी नगर परिषदेच्या दिशेने. त्या ठिकाणी ते आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. नगराध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर या उमेदवारी अर्ज दाखल करणार असून इतर वीस जागांवर नगरसेवक देखील आपले नामनिर्देशन पत्र जे आहे ती दाखल करताना पाहायला मिळणार आहे. केसरकर असतील, संजू परब असतील, बाबू कुडतरकर असतील किंवा स्वतः उमेदवार असतील यांच्याकडनं विश्वास व्यक्त करण्यात आलेला आहे की पुन्हा एकदा सावंतवाडी नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकताना पाहायला मिळणार. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल सा विनायक गवस, Kokansad live, Sawantwadi.